नमस्कार, मी sanjay awate. karan rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मी म्हटलं होतं की ही निवडणूक अभूतपूर्व आहे. महाराष्ट्रामध्ये जो निकाल लागणार आहे तो अभूतपूर्व आहे आणि खरं म्हणजे यापेक्षाही आणखी विलक्षण निकाल लागू शकला असता, पण एनिवे आत्ता दिसतंय असं की जवळपास महाविकास आघाडीला तीस जागा मिळतील, एखादी कमी होईल पण तीस जागा जवळपास मिळतील आणि अठरा जागा या महायुतीला मिळतील. हा सगळा निकाल एकूणच महाराष्ट्राचा फार महत्त्वाचा आहे. ही निवडणुकीची प्रक्रिया फार वेगळी होती. मी म्हटल्याप्रमाणे लोकांनीच ही निवडणूक आपल्या हातामध्ये घेतलेली होती. खरं म्हणजे पक्ष फुटलेले, चिन्ह गेलेलं, अशा सगळी अवस्था होती. पण तरीही उद्धव ठाकरे, शरद पवार उभे राहिले आणि उद्धव ठाकरे आणि शरद पवार दोघांच्याही बद्दल सहानुभूतीच्या लाटा तयार झाल्या आणि त्या लाटांमध्ये भाजपचे उमेदवार बिचारे वाहून गेले. एवढंच नव्हे, एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांची प्रचंड कोंडी झाली. म्हणजे खरी शिवसेना कुठली असा निर्णय दिला सर्वोच्च न्यायालयानं, असा निर्णय दिला विधानसभा अध्यक्षांनी, पण प्रत्यक्षात मात्र आणि निवडणूक आयोगानं सुद्धा, पण प्रत्यक्षात मात्र खरी शिवसेना कुठली आणि खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठला हा खरा फैसला झालेला आहे जनतेच्या न्यायालयामध्ये. आणि त्यामुळे एकनाथ शिंदेपेक्षा दुप्पट जागा उद्धव ठाकरेंनी मिळवलेल्या आहेत आणि त्याचप्रमाणे अजित पवारांना तर एकच जागा मिळालेली आहे आणि शरद पवारांना किमान सहा सात जागा मिळताना दिसत आहेत. याचा अर्थ खरी शिवसेना कुठली आणि खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कुठला हे निश्चित झालेलं आहे. पण या सगळ्या निवडणुकांमध्ये, सगळ्या जागांमध्ये एक जागा जास्त इंटरेस्टिंग होती, सगळ्यात महत्वाची, अगदी वेगळी जागा कुठली असेल तर ती होती sangliची. आणि sangliच्या जागेसंदर्भात मी मोठा व्यवस्थितपणे शो केला होता, कार्यक्रम केला होता आणि तेव्हा मी असं म्हटलं होतं की sangliची जागा ही सर्वाधिक इंटरेस्टिंग आहे. sangलीमध्ये vishal patil हे आता निवडून आलेले आहेत, त्यांचा विजय घोषित झालेला आहे. sangलीमध्ये vishal patil विजयी होणं, त्यांचा विजय घोषित होणं ही फारच मोठी बातमी आहे. आणि sangलीमध्ये ज्या प्रकारचा जल्लोष काँग्रेसचे कार्यकर्ते करतायत ते बघितलं म्हणजे लक्षात येतं की ही निवडणूक किती महत्वाची आणि किती वेगळी होती. खरं म्हणजे मुळात उद्धव ठाकरेंनी या निवडणुकीमध्ये राज्याचं एका अर्थानं नेतृत्व करायचा प्रयत्न केला महाविकास आघाडीचं, आणि उद्धव ठाकरे जे म्हणतील ते जवळपास अंतिम असं साधारणपणे बाकीचे घटक पक्ष सुद्धा मानत होते. उद्धव ठाकरे हे क्राऊड पुलर आहेत, त्यामुळे त्यांच्या सभांमध्ये सुद्धा उद्धव ठाकरे उत्तम बोलायचे, त्यांना अर्थातच चांगला प्रतिसाद मिळत होता. म्हणजे अगदी शरद पवार असताना सुद्धा उद्धव ठाकरेंचं भाषण हे शेवटी व्हायचं. त्यामुळे उद्धव ठाकरेंना तो सन्मान महाविकास आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षांनी दिला होता आणि ते योग्य होतं, बरोबर होतं. एकवीस जागा उद्धव ठाकरेंनी लढवल्या, म्हणजे शिवसेनेनं लढवल्या. शिवसेना हा अर्थातच मोठा भाऊ, पण मोठा भाऊ खरं म्हणजे तसं म्हटलं तर काँग्रेसनं अधिक जागा लढवायला पाहिजे होत्या. याचं साधं कारण असं आहे की शिवसेना हा मोठा भाऊ महाविकास आघाडीमध्ये होता हे बरोबर आहे, कारण तेव्हा विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेला छप्पन्न जागा मिळालेल्या होत्या. दुसऱ्या क्रमांकाचा भाऊ राष्ट्रवादी काँग्रेस होता, त्यांना चोपन्न जागा मिळाल्या होत्या आणि सगळ्यात धाकटा भाऊ काँग्रेस होता, कारण काँग्रेसला चव्वेचाळीस जागा मिळाल्या. हे महाविकास आघाडी सरकार स्थापन होताना हे गणित होतं, हे बरोबर आहे.
पण नंतर काय झालं, नंतर शिवसेना पण फुटली आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण फूट पडली. त्यामुळे खऱ्या अर्थानं सर्वाधिक जागा या आत्ता काँग्रेसकडेच होत्या. त्यामुळे काँग्रेसनं उलटपक्षी सर्वाधिक जागा लढवायला पाहिजे होत्या, पण तरी काँग्रेसनं हट्ट केला नाही. एकवीस जागा लढवल्या शिवसेनेनं, सतरा जागा लढवल्या काँग्रेसनं आणि दहा जागा राष्ट्रवादी काँग्रेसनं. एवढ्या जागा देऊन सुद्धा उद्धव ठाकरेंनी पुन्हा सांगलीची जागा महाविकास आघाडीतल्या घटक पक्षाला विश्वासात न घेता घोषित करून टाकली आणि chandrahar patil यांना ती जागा दिली शिवसेनेनं. खरं म्हणजे शिवसेनेचा काही संबंध तिथं नाहीये. शिवसेनेचा sangli loksabha मतदारसंघामध्ये जे विधानसभेचे मतदारसंघ आहेत त्यामध्ये शिवसेनेचा आमदार नाही, काही नाही. म्हणजे शिवसेनेचं त्या अर्थानं काही फार हे नाही, तरी सुद्धा शिवसेनेनं chandrahar patil यांना उमेदवारी दिली आणि जागा शिवसेनेची आहे असं घोषित करून टाकलं. तर उद्धव ठाकरे असं म्हटल्यामुळे इतरांची पंचायत झाली, कोणीच फार काही बोललं नाही. पण तेव्हा मी असं म्हटलं होतं की काँग्रेसनं इथे बंडखोरी केली पाहिजे, काँग्रेसनं थेटपणे भूमिका घेतली पाहिजे. आणि मुळामध्ये sangli sangli हा बालेकिल्ला होता वसंतदादा पाटील यांचा. वसंतदादा पाटील हे महाराष्ट्राचं अत्यंत कणखर असं नेतृत्व आणि वसंतदादांनी कायम त्यांच्या पूर्ण राजकीय करिअरमध्ये कायम संघर्ष केला. वेळ आली तेव्हा बंड केलं, भूमिका घेतली, पण वसंतदादा पाटील कधीही गप्प बसले नाहीत किंवा अन्याय त्यांनी कधी सहन केला नाही. अस्मिता हा विषय सगळ्यात महत्त्वाचा असतो. मला असं वाटतं की म्हणून मी मी तेव्हा ही भूमिका मांडली होती की हे चालणार नाही. म्हणजे मुळामध्ये जिथे वसंतदादा पाटलांचा हा बालेकिल्ला, वसंतदादा पाटील स्वतः खासदार होते. तुम्ही गंमत बघा, म्हणजे सुरुवातीपासून एकोणीसशे ऐंशीला वसंतदादा पाटील, नंतर शालिनीताई पाटील, नंतर प्रकाश बापू पाटील, नंतर मदन पाटील, नंतर प्रतीक पाटील, दोन हजार नऊ पर्यंत इथे काँग्रेसचा उमेदवार होता, काँग्रेसचा खासदार होता आणि सगळे वसंतदादा पाटील यांच्या घरातली सगळी मंडळी तिथे खासदार होती. त्या सांगलीमध्ये वसंतदादा पाटील यांचा नातू उभा आहे vishal patil, त्याला निवडणूक लढवायची आहे आणि तरी सुद्धा vishal patil यांना उमेदवारी दिली जात नाही. हे फारच धक्कादायक होतं, त्रासदायक होतं काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्यांसाठी. मला एक गंमत अशी वाटते, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये जेव्हा पराभव झाला पहिल्यांदा, दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये पुन्हा पराभव झाला काँग्रेसच्या उमेदवाराचा. पण सगळ्यात हाईट अशी, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये पराभव झाला ते ठीक आहे, पण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये म्हणजे मागच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसनं चक्क vishal patil यांना निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलं, पण ते हाताच्या पंजा या चिन्हावर नाही, तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून उतरवलं. ही गंमत आहे. राजू शेट्टींना स्वाभिमानी शेतकरी संघटनेला ज्या दोन जागा द्यायच्या होत्या त्यातली एक जागा यांनी sangli देऊन टाकली. हे एक आश्चर्यकारक आहे की काँग्रेसची जागा स्वाभिमानी शेतकरी संघटनेला कशी काय मिळू शकते? स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या चिन्हावर हे उभे राहिले vishal patil, त्याचा त्यांना फटका बसला. पण गोपीचंद पडळकर हे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार उभे राहिले होते. वंचित बहुजन आघाडीनं भरपूर मतं खाल्ली, गोपीचंद पडळकरांनी भरपूर मतं खाल्ली आणि vishal patil पराभूत झाले. पण vishal patil पराभूत झाले ही नंतरची गोष्ट आहे. काँग्रेसनं काँग्रेसचा उमेदवार काँग्रेसच्या चिन्हावर उभाच केला नाही, हा सगळ्यात मोठा अपराध होता.
ती चूक झाली. आणि आता दुसरी चूक केली की vishal patil यांना उमेदवारी दिली तर नाहीच, काँग्रेसनं काँग्रेसने ही जागाच घेतली नाही, उलट पक्षी ही जागा शिवसेनेनं जाहीर करून टाकली अगदी अगोदरच महाविकास आघाडीच्या जागा वाटपांचा फॉर्म्युला जाहीर होण्याच्या पूर्वी. तर हा सगळा प्रकार जो होता हा काँग्रेसवर अन्यायकारक असा प्रकार होता. आणि साधारणपणे महाविकास आघाडीतले जे तिथले घटक पक्ष आहेत, एकूण जे घटक पक्ष आहेत त्यांच्या स्थानिक नेतृत्वाने या प्रकारचा निर्णय घेतला असं तेव्हा अनेकांना वाटलं आणि ते खरं पण आहे. हे प्रामुख्याने जयंत पाटील यांचं वसंतदादा पाटील यांच्या संदर्भात किंवा त्यांच्या घराण्यासंदर्भात असणारं जे काही मत आहे आणि वसंतदादा पाटील विरुद्ध राजाराम बापू पाटील असं जे काही सगळं जुना सगळा संघर्ष आहे, त्यामुळे वसंतदादा पाटील यांच्या घरातला कुठलाही उमेदवार हा पुढे येऊ नये आणि तो पुढे आला तर तो sangli जिल्ह्याचा नेता होईल आणि ते आपल्याला त्रासदायक आहे असं असल्यामुळे असेल. पण जयंत पाटील यांनी साधारणपणे तिथे वेगळी भूमिका घेतली अशी शंका अनेकांनी व्यक्त केली. उद्धव ठाकरेंना सांगितलं गेलं असेल की तुम्ही चिंता करू नका, उमेदवार उभा करा. पण संजय काका पाटील यांचे कोणाशी कसे संबंध आहेत हेही आपल्याला माहित आहे. संजय काका पाटील हे दोन वेळा खासदार झाले, आता ते हॅट्रिक त्यांना करायची होती आणि संजय काका पाटील होणं खासदार हे उलट पक्षी महाविकास आघाडीतल्याच काही लोकांना हवं होतं. याच्यामध्ये विश्वजित कदम यांनी भूमिका घेतली पाहिजे असं मी तेव्हा म्हटलं होतं. विश्वजित कदम यांनी ठरवलं पाहिजे की काय करायचं इथे. म्हणजे जर काँग्रेसला उमेदवारी मिळाली नसेल आणि समजा उद्धव ठाकरेंनी परस्पर हे घोषित करून टाकलं असेल तर sangliमध्ये वसंतदादा पाटलांच्या बालेकिल्ल्यामध्ये वसंतदादा पाटलांचा नातू उभा राहायला उत्सुक आहे आणि sangli हा काँग्रेसचा गड आहे, शिवसेनेचा काही संबंध नाही, अशा वेळी मुळामध्ये ही जागा काँग्रेसची आहे आणि vishal पाटलांनी उभं राहायला पाहिजे अशी भूमिका विश्वजित कदमांनी घेतली पाहिजे असं मी म्हटलं होतं. आणि विश्वजित कदमांनी उशिरा का असेना पण ही भूमिका घेतली आणि त्याच्यानंतर मग vishal patil अपक्ष उभे राहणार का, उभे राहणार की नाही असा मुद्दा पुढे आला. शिवसेनेने पण हा मुद्दा प्रतिष्ठेचा केला की vishal patil जर उभे राहिले तर मग ते बरोबर होणार नाही, महाविकास आघाडीमध्ये अशा प्रकारची मैत्रीपूर्ण लढत चालणार नाही. उद्धव ठाकरे असं म्हणाले, एकतर मैत्री किंवा लढत, मैत्रीपूर्ण लढत हे मला मान्य नाहीये. त्यामुळे काँग्रेसनं इथे उमेदवार अपक्ष उभा उभा करू नये अशीच भूमिका खरं म्हणजे होती. पण अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली होती, संजय राऊतांनी पण असं म्हटलं होतं. पण तरी सुद्धा vishal patil यांनी अपक्ष उभं राहायचं ठरवलं, कार्यकर्त्यांनी बळ दिलं आणि मग vishal patil उभे राहिले. आणि मग ती निवडणूक केवळ vishal patil यांची राहिली नाही, ती निवडणूक केवळ काँग्रेसची राहिली नाही, ती sangliच्या अस्मितेची निवडणूक झाली. इथे chandrahar patil म्हणजे तुम्ही गंमत बघा की एरवी एरवी उद्धव ठाकरे उद्धव ठाकरेंचं एकूण सहानुभूती उद्धव ठाकरेंबद्दल असणारी ही फार मोठ्या प्रमाणात आहे, sangliमध्ये पण ती आहे. बरं, chandrahar patil यांच्या प्रचारासाठी ऑफिशियली महाविकास आघाडीचे बाकीचे नेते काम करत होते, जयंत पाटील वगैरे काम करत होते.
बाकी महाविकास आघाडीला सगळीकडे सहानुभूती असताना सुद्धा सांगलीमध्ये मध्ये मात्र लोकांनी एका अर्थानं महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये या अपक्ष उमेदवाराला निवडून आणायचं हे ठरवलं, कारण हा मुद्दा सांगलीच्या अस्मितेचा होता, सांगलीकरांच्या प्रतिष्ठेचा होता आणि त्यांना हे सांगायचं होतं की ही सांगलीची जागा जी आहे ती काँग्रेसची आहे. वसंतदादा पाटील यांचा बारसा आम्ही सांगतो. वसंतदादा पाटील यांच्याविषयी कमालीची आस्था, कमालीचा जिव्हाळा, आदर सांगलीकरांना आहे आणि वसंतदादा पाटलांच्या घरातल्या उमेदवाराला अशा प्रकारे नाकारलं जातं हे लोकांना अजिबात आवडलं नाही. हा मुद्दा केवळ घराणेशाहीचा आहे अशा अंगाने बघण्याची गरज नाही. वसंतदादा पाटील हे एक रांगडं व्यक्तिमत्व होतं. हे काँग्रेसला त्यांच्या कालावधीमध्ये जे बहुमत मिळालं विधानसभा निवडणुकीमध्ये तसं पुन्हा कधी मिळवता पण आलं नाही. अशा प्रकारचं खूप चांगलं कणखर नेतृत्व सांगलीमधून उदयाला आलेलं आणि नंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, बाकी तो इतिहास मी सांगत नाही, पण मुद्दा असा की त्या सांगलीमध्ये हे होत असेल आणि काही संबंध नसताना शिवसेनेचा उमेदवार उभा राहत असेल तर ते चालणार नाही. त्यामुळे विशाल पाटलांना सगळ्यांनी बळ दिलं आणि मग मी बघितलं की वातावरण असं तयार झालं होतं की जणू काही विशाल पाटलांची निवडणूक ही सांगलीकरांची निवडणूक आहे, अशा प्रकारे सांगलीकर ते निवडणूक लढवत होते. संपत मोरे नावाचे आपले पत्रकार मित्र आहेत, ते या निवडणुकीत बरेच सक्रिय होते. त्यांना मी विचारलं की कशा प्रकारे लोक बघतायत, ते म्हटले की एक नक्कीच आहे की मुळात सांगलीचा गड हा भाजपकडे गेला याचं दुःख अर्थातच सांगलीकरांना आहे. वसंतदादा पाटलांचा बालेकिल्ला तो आता भाजपकडे गेला, गेले दहा वर्ष भाजपचा खासदार आहे, हे आम्हाला काही पटलेलं नाही. पण भाजपचा खासदार होऊ शकला, त्याच्यामध्ये मोदी लाट, भाजपची लाट वगैरे हे होतच, पण त्याहीपेक्षा स्थानिक नेत्यांमधली सुंदोपसुंदी हा पण मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आणि मग स्थानिक वसंतदादा पाटील यांच्या घरातला माणूस पुढे येऊच नाही, कारण तो जर पुढे आला तो आपल्याला पुढे स्पर्धक होईल, म्हणून शक्यतो असं होऊच नाही अशा प्रकारचा प्रयत्न त्या महाविकास आघाडीतले किंवा पूर्वीच्या काँग्रेस राष्ट्रवादी या या नेत्यांनीच केला. त्यामुळे कायमच प्रतीक पाटील तर वैतागले होते. प्रतीक पाटलांनी राजकारण सोडलं, मला राजकारण करायची इच्छा नाहीये अशी भूमिका त्यांनी घेतली. पण त्याच्यामध्ये अर्थात प्रतीक पाटलांची चूक असेल, त्यांची एकूण काम करण्याची पद्धत, कारण ते केंद्रीय मंत्री होते, त्या तुलनेत त्यांना आणखी खरं म्हणजे बऱ्याच संधी होत्या, ते त्यांना करता आलं नाही. पण विशाल पाटलांच्या अनुषंगाने मात्र लोकांना असं वाटलं की दोन वेळा विशाल पाटलांचा गेम झाला. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या तिकिटावर त्यांना उभं केलं आणि गोपीचंद पडळकर वंचित बहुजन आघाडीचे त्यांना बळ पण याच लोकांनी दिलं. त्यामुळे आपल्याच लोकांनी vishal patil यांचा गेम केला, तेव्हा त्यांना चिन्ह पण दिलं नाही, काँग्रेसची उमेदवारी दिली नाही आणि आता ते उत्सुक आहेत, त्यांना लढायचं आहे, काँग्रेसची उमेदवारी मुळात सीट काँग्रेसची आहे, उमेदवार vishal patil असणार आहेत, अशा वेळी chandrahar कसं काय पुढे आले, हे जे सुरू आहे. त्यामुळे लोकांच्या मनामध्ये प्रचंड नाराजी होती आणि लोकांना असं वाटतं की काही झालं काही झालं तर ही निवडणूक विशाल पाटलांनी जिंकली पाहिजे आणि पुन्हा एकदा वसंतदादांच्या घरातला माणूस खासदार झाला पाहिजे. वसंतदादा पाटील हे लोकांना, सर्वसामान्य माणसांना अगदी आपले असे वाटतात. स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये वसंतदादा लढले, त्यानंतर मुख्यमंत्री झाले, पण मुख्यमंत्री होऊन सुद्धा अत्यंत साधं राहणारे, मुळात शिक्षण अगदी बेताचं, चौथी पास वगैरे झालेले वसंतदादा पाटील, त्या अर्थाने शिक्षण नाही, शिक्षण बेताचं, पण कमालीचा साधेपणा आणि सर्वसामान्य माणसांची असणारी नाळ.
स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये काम केलेलं, त्यामुळे त्या आंदोलनामध्ये ज्या ज्या लोकांनी आपल्याला मदत केली त्यांचं बरं झालं पाहिजे, त्यांचं भलं झालं पाहिजे आणि सर्वसामान्य माणसांचं कल्याण झालं पाहिजे, अशी भूमिका असणारे वसंतदादा पाटील. त्यामुळे ते आक्रमक होते, आग्रही होते आणि वसंतदादा पाटलांच्या घरामध्ये खासदारकी जाणं शक्य असताना जाणीवपूर्वक काहीतरी मुद्दाम केलं जात आहे, हे षडयंत्र आहे, कारस्थान आहे, अशा प्रकारे लोकांनी ते बघितलं आणि मग vishal patil यांच्यासाठी लोक उभे राहिले. तुम्ही गंमत बघा, म्हणजे sangli मध्ये जे sangli चा लोकसभा मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये मिरज आहे, sangli आहे, पलूस कडेगाव आहे, खानापूर आहे, तासगाव आहे आणि जत आहे. आता याच्यामध्ये गंमत अशी आहे की विश्वजित कदम हे पलूस कडेगावचे आमदार आहेत, त्यामुळे ती जागा काँग्रेसकडे आहेच. जतमध्ये सुद्धा काँग्रेसकडे जागा आहे आणि तासगावमध्ये अर्थातच सुमन पाटील, आर आर आबांच्या पत्नी, त्यामुळे ते आमदार आहेत. म्हणजे जवळपास काँग्रेस राष्ट्रवादीकडे तीन मतदारसंघ आहेत. असं असताना सुद्धा ही जागा शिवसेनेला देणं हा वेडेपणा होता आणि त्यामुळे ही जागा कार्यकर्त्यांनी, लोकांनी खेचून घेतली. विशाल पाटलांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला, माझं तेव्हा त्यांच्याशी बोलणं झालं होतं, तर सुरुवातीला ते थोडेसे जरा काय करावं, आपण अशी बंडखोरी करावी का, मग काँग्रेसच्या वरिष्ठ नेतृत्वाला काय वाटेल, महाविकास आघाडीला त्या त्यामुळे थोडासा फटका बसेल आणि एका जागेसाठी महाविकास आघाडीमध्ये फूट पडणं हे बरोबर नाहीये, कारण महाविकास आघाडीचा प्रयोग हा फार वेगळ्या प्रकारचा प्रयोग आहे आणि राज्यभर महाविकास आघाडीच्या तेजानं तळपते आहे, sangli मुळे त्याला गालबोट लागेल आणि मग असं करायला नको असं त्यांना समजावून सांगितलं जात होतं की असं करू नका, एका जागेचा मुद्दा नाहीये, ही निवडणूक देशाची आहे आणि देश पातळीवर आपल्याला काही परिवर्तन करायचं आहे, म्हणून vishal patil तुम्ही थोडे शांत राहा असं त्यांना सांगितलं जात होतं, समजावलं जात होतं. पण कार्यकर्तेच एवढे पेटले होते की आणि बरं तुम्हाला माहिती आहे की सांगलीकर म्हणजे sangli हा सगळा जो बेल्ट आहे तिथे मुळात लोकांना राजकारण, मी मागे म्हटलं होतं की राजकारण हा त्यांच्या ध्यासाचा आणि रोजच्या जगण्याचा विषय आहे, त्यामुळे एकूण राजकीय भूमिका असणारे असे लोक असतात की मला मला काय फरक पडत नाही, काही कोणी का खासदार होईना, आम्हाला काय, असं नसतं. sangli मध्ये चार लोक एकत्र आले की ते प्रामुख्याने राजकारणाबद्दलच बोलतात आणि त्यांची राजकीय भूमिका असते. त्यामुळे राजकीय भूमिका घेऊन हे लोक रस्त्यावर आले, त्यांनी सांगितलं काही झालं तरी vishal patil हे खासदार झाले पाहिजेत आणि सांगलीकरांनी सांगलीकरांनी अन्य कोणीही नाही, सांगलीकरांनी लोकांनी विशाल पाटलांना खासदार केलं. मला असं वाटतं की ही निवडणूक त्या अर्थानं फार अभूतपूर्व आहे. म्हणजे वसंतदादा पाटील यांना खऱ्या अर्थानं सांगलीकरांनी श्रद्धांजली वाहिलेली आहे. vishal patil यांना खासदार केलेलं आहे, लोकांनी खासदार केलेलं आहे. संजय काका पाटील भाजपचे, त्यांचा पराभव झाला. chandrahar patil महाविकास आघाडीचे म्हणजे शिवसेनेचे, त्यांचा पराभव झाला. आणि vishal patil विशाल पाटलांच्या या निवडणुकीमध्ये एक मुद्दा आणखी चांगला झाला, तो असा की त्यांना प्रकाश आंबेडकरांचा पाठिंबा वंचित बहुजन आघाडीचा मिळाला. मी मागच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आघाडीमुळेच त्याचा पराभव झाला होता, पण यावेळी मात्र प्रकाश आंबेडकरांनी त्यांचा त्यांना पाठिंबा दिला. त्याशिवाय अजित घोरपडे, विलासराव जगताप अशा नेत्यांचे पण एकूण भूमिका महत्त्वाची ठरली. पण vishal patil हे आता निवडून आलेले आहेत, sangli चे खासदार झालेले आहेत आणि मला असं वाटलं की या सगळ्या अठ्ठेचाळीस मतदारसंघांपैकी ही निवडणूक अधिक लक्षवेधी होती, अधिक वेगळी होती, म्हणून त्याचा मुद्दाम मी उल्लेख केला. आणि त्यामुळे हे लक्षात घेतलं पाहिजे की काँग्रेसला समजा दहा जागा मिळाल्या असतील तर ही एक जागा पण काँग्रेसचीच आहे अशी गृहीत धरली पाहिजे. तर मला असं दिसतंय की महाविकास आघाडीमध्ये सगळ्यात मोठा भाऊ हा काँग्रेस असण्याची शक्यता आहे. मी कमी जागा लढवून सुद्धा काँग्रेसला जर अकरा जागा मिळाल्या, आता बघितलं पाहिजे, कारण ठाकरे गटाला साधारणपणे दहा जागा दिसत आहेत आणि काँग्रेसला बारा जागा दिसत आहेत. त्यामुळे मला असं वाटतं ही विशाल पाटलांची जागा धरून मला असं दिसतंय आता की एकूण काँग्रेस हा महाविकास आघाडीतला मोठा भाऊ आहे हे लोकसभा निवडणुकीने महाराष्ट्रामध्ये पण सिद्ध केलेलं आहे. देशात तर सिद्ध केलंच आहे, पण महाराष्ट्रामध्ये सुद्धा काँग्रेस हा मोठा भाऊ आहे हे सिद्ध केलंय. मला असं वाटतं की काँग्रेसनं सुद्धा फार नमती भूमिका न घेता विधानसभा निवडणुकीमध्ये आपण मोठे आहोत, आपण थोरले आहोत, आपला राष्ट्रीय पक्ष आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपली ताकद जास्त आहे हे अधोरेखित केलं पाहिजे आणि त्या प्रकारे जागा वाटप होईल याबद्दल आग्रही राहिला पाहिजे. एनिवे, vishal patil खासदार झालेले आहेत. आता बघू, त्यांच्याकडून बऱ्याच अपेक्षा आहेत, त्यांनी अपेक्षा उंचावून ठेवलेल्या आहेत. काय होत आहे बघूया. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा. बाकी बोलत राहू, भेटत राहू.